विदर्भातील बहिरम यात्रेत शंकरपटाच्या शर्यतीने वातावरण चांगलेच तापवले. या शर्यतीत बच्चू कडू यांनी स्वतः बैलजोडी हाकत सहा पॉईंट नव्याण्णव सेकंदात शर्यतीचा पल्ला गाठून बाजी मारली. त्यांचं हे प्रदर्शन पाहून हजारोंच्या गर्दीत जल्लोष झाला. त्याचवेळी बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी आपला आवाज बुलंद केला.
विदर्भातील सर्वात मोठ्या बहिरम यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या शर्यतीत माजी आमदार बच्चू कडू स्वतः सहभागी झालेत. त्यांनी सुसाट वेगाने बैलजोडी हाकत अवघ्या सहा पॉईंट नव्याण्णव सेकंदात शर्यतीचा पल्ला गाठला. त्यांच्या गतीमुळे प्रेक्षक भारावून गेलेत. यावेळी बच्चू कडूंनी आपल्या भाषणातून मतांचे चोर आणि शेतकऱ्यांविरोधात काम करणाऱ्यांवर जोरदार टीका केली. हे शेतकऱ्यांच्या मुलांचं मनगट आहे. आम्ही आमच्या वेगाला रोखणाऱ्यांना चिरडून टाकतो, असे म्हणत त्यांनी पुन्हा शेतकरी आणि शेतमजुरांसाठी लढण्याचा निर्धार व्यक्त केलाय. त्यांच्या या वक्तव्याने गर्दीत उत्साहाचं वातावरण निर्माण झालं.
राम बुवा की. हा काही आंडू पांडूचा गेम नाही है. ये छप्पन इंच की सीना नहीं, ये किसान के बेटा का सीना है. तर धुरकरीवाल्यांचा आभार मानतो, बैलजोडीवाल्यांचा आभार मानतो. आमची बैलजोडी आवरता आवरल्या जात नव्हती एवढी पयाली सुसाट, आणि बाकीचे ना मेंढकच वाहकले इकडे सगळी. ते आवरत नव्हती, दोघं तिघ जण चेनले तिकडे. हम चलते तो तीचा के चिता के रफ्तार पे चलने वाले हैं. रोकने की तुम्हारी औकात नहीं थी, वो तो सालों तुमने बेईमानी की है हरामजादो. साले यात्रेमध्ये मामे सोन्याचे चोरणारे पाहिले, चांदी चोर पाहिले, सगळे मताचे चोर आहेत साले. हम गिरने से हम गिरने वाले नहीं, क्योंकि बच्चू को रुकता नहीं है, हम रोकने वाले नहीं है. ये उससे भी जहां जोर से दहाड़ेगा और तेज से चलने वाला है. हम आम किसान और मजदूर के लिए लड़ने वाला है.
एक एक खून का बूंद हमारे किसान के लिए, हमारे राष्ट्र के लिए, हमारे लिए बहने वाले में से हम है. हमें कम समझने की जरूरत मत करना. इतने खाई आ जाएंगी कि दिखेगा नहीं दूरबीन लगाने के बाद भी. धन्यवाद आप सबका, सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेतकऱ्यांचा आवाज बुलंद करणाऱ्या आणि आपल्या वेगळ्या शैलीने चर्चेत राहणाऱ्या बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा शर्यतीच्या निमित्ताने आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. त्यांच्या या विजयाचं आणि भाषणाचं कौतुक सर्वत्र होत आहे. शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या बच्चू कडूंनी पुन्हा एकदा आपली छाप त्यांच्या मनात सोडली आहे.